राहाता आणि शिर्डी परिसरात डाळिंब आणि फुलांचे चांगले मार्केट आहे. तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांचा शेतमाल सुरक्षित राहावा यासाठी राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीत अत्याधुनिक कोल्ड स्टोरेजसाठी अकरा कोटी रुपये मंजूर करीत आहे, अशी घोषणा राज्याचे पणन अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी केली. याचबरोबर आगामी काळात बाजार समितीत शेतकरी भवन बांधण्यासाठी दीड कोटी रुपये मंजूर करण्यात येतील, अशा शब्दात पणन मंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलं. साकोरी राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य आवारातील विविध विकास कामांचं भूमिपूजन पणन आणि अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू पाटील, उपनिबंधक गणेश पुरी, शिर्डी प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, डीवायएसपी शिरीष वमने, संचालक बाबासाहेब शिरसाट, विजयराव उर्फ राजेंद्र कातोरे, ज्ञानेश्वर चौधरी, दत्तात्रय गोरे, दिलीपराव गाडेकर, जालिंदर गाढवे, राहुल धावणे, संतोषराव गोरडे, शांताराम जपे, सुभाष गायकवाड, राजेंद्र धुमसे, सचिन कानकाटे, निलेश बावके, बाबासाहेब कांदळकर, रंजनाताई लहारे, मीनाताई निर्मळ, आर एम खेडकर सहाय्यक निबंधक, तसेच प्रभारी सचिव सुभाष मोटे, शेतकरी, व्यापारी, हमाल मापाडी आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. दरम्यान यावेळी महसूल मंत्री आणि पणन मंत्र्यांच्या हस्ते शेती महामंडळाची चोवीस एकर जमीन राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीला हस्तांतरित करण्यात आली. जमीन हस्तांतरणाचा सातबारा बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आला. बाजार समिती आवारातील संरक्षण भिंत, अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, वॉटर ड्रेनेज लाईन, ऑक्शन प्लॅटफॉर्मचे कॉन्क्रिटीकरण, कांदा शेड अशा दहा कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी संपन्न झालं. सत्तार म्हणाले की राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अत्याधुनिक कोल्ड स्टोरेजसाठी अकरा कोटी रुपये मंजूर करण्यात येतील. यात सहा कोटींचे अनुदान असणार आहे. याच ठिकाणी शेतकरी भवनासाठी दीड कोटी रुपये मंजूर झालेत. याच ठिकाणी शेतकरी भवनासाठी दीड कोटी रुपये मंजूर करण्यात येतील. या शेतकरी भवनाच्या भूमिपूजनासाठी मी स्वतः उपस्थित राहील, असंही त्यांनी सांगितलं. कृषी मंत्री असताना सावळीविहीर येथील कृषी विभागाची पंच्याहत्तर एकर जमीन पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी पशुसंवर्धन विभागाकडे हस्तांतरित केली, याची आठवणही पणन मंत्री सत्तार यांनी यावेळी केली.
आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यामध्ये डाळिंब आहे, या तालुक्यामध्ये फुलाचा मार्केट आहे, या विभागामध्ये या परिसरामध्ये फुल विकणारे मोठे पिकवणारे शेतकरी आहेत, विकणारे व्यापारी आहेत. या सर्वांसाठी मी कृषी उत्पन्न बाजार समितीला एकच विनंती करेल की आपण साहेबांशी चर्चा करा. आमचे एम डी कुकरे मी यांना तुमच्याकडे पाठवतो आणि मॅग्नेट आमची एक जो योजना आहे त्या माध्यमातून आपल्याला अकरा कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आज मी यासाठी सर्वांच्या साक्षीने मंजूर करतोय. ते अकरा कोटीमध्ये सहा कोटी फक्त अनुदान राहणार.
जास्त आहे. सहा कोटी अनुदान, अकरा कोटीमध्ये हे निर्णय घेण्याचा काम मला हे पणन विभाग गेल्या एक वर्षापासून मी काम करतोय. तर शेतकऱ्याचा जो नाशवंत जे जे भाजीपाला असेल, फळं असेल, फ्रूट असेल, हे सुरक्षित राहावे. ज्या वेळेस भाव नसतो त्यावेळेस या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवावे, भाव असला तर मार्केटमध्ये विकावे. इथे फुलाचा मार्केट बी अनेक शेतकऱ्यांनी आमचा सत्कार केला का फुलाचा मार्केट मोठा आहे. मी नेदरलँडला गेलो साहेब, त्या ठिकाणचा फुलाचा मार्केट पाहिला, जगामध्ये सर्वात उत्तम. तसं आम्ही पुण्याला एक करू लागलो, पण त्याचा छोटा मार्केट आपल्या या मार्केट कमिटीच्या माध्यमातून फुलाच्या शेतकऱ्यांचा माल भाव असला तर मार्केटमध्ये विकायचा, भाव नसला तर आपल्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवावे. यासाठी अकरा कोटी रुपयाची आज मी मंजुरी जसं प्रस्ताव आला, आमच्याकडे अजून अठ्ठेचाळीस दिवस बाकी आहे. आता काही खेळ फार मोठा नाही आहे. अठ्ठेचाळीस दिवस म्हणजे शेवटचे पाच ओव्हरचा खेळ बाकी आहे. या पाच ओव्हरमध्ये शेतकऱ्यांचे हिताचे जे जे निर्णय घेता येईल ते ते निर्णय घेण्यामध्ये मी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अनेक वेळेस मला मार्गदर्शन करून माझ्या राजकारणामध्ये प्रत्येक वेळेस सिंहाचा वाटा कोणाचा असतो तर ते राधाकृष्ण विखे पाटील साहेबाचा असतो. गेल्या अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करतोय. मी एक सामान्य कार्यकर्ता होतो, सामान्य कुटुंबातून राजकारणाची सुरुवात केली. असतात काही जे विठ्ठल असतात, काही जे पांडुरंगाच्या रूपाने जसं बोलताना विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार, ओल्या मातीला कसा कसा देतो रे आकार, विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार. माझ्यासारख्या ओल्या मातीतून एक सत्तार तयार करण्याचा काम सन्माननीय विखे पाटील साहेबांनी केलं. मी कुठेही असो, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये मानणारे जितके लोक आहेत तितकेच लोक माझ्या सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये साहेबाचे मानणारे, साहेबाला जाणणारे, साहेबाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे हजारो कार्यकर्ते. भवन शेतकरी भवन राहो, त्यासाठीही तुम्ही प्रस्ताव द्या, मी तात्काळ दीड कोटी रुपये मंजूर करून देतो आणि त्याच्या भूमिपूजनाला मला बोलवा. त्यावेळेस राहिलेला बोलल, आज माझी मजबुरी आहे. म्हणजे म्हणजे डॉक्टरने बोलल्यानंतर थोडा तो बोलते ना, बेहद बेवजह में मैं हंसते रहता हूं, बेहद बेवजह हंसते रहता हूँ, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूँ.
तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीची उलाढाल पाचशे चाळीस कोटींची आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना राहाता तालुक्यात दोन कोटींचं अनुदान देण्यात आलंय. अतिशय पारदर्शक कारभार राहाता मार्केट कमिटीनं केलाय. देशभरातील शेतमालाचे भाव राहाता बाजार समितीत पाहता येतात. आगामी काळात शिर्डी एमआयडीसीमध्ये एक हजार कोटींची गुंतवणूक होऊन दोन हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. शिर्डी आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आले असून गोदावरी कालव्यातून तालुक्यातील सर्वच पाझर तलाव कालवे पूर्ण क्षमतेने भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गोदावरी कालव्यांच्या नूतनीकरणासाठी शंभर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. येत्या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीत निर्यात सुविधा केंद्रामुळे फुल उत्पादक शेतकऱ्यांना देखील फायदा होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.
तू काय करत होता? तू जेवत होता का? त्याच्यावर रात्री ढाब्यावर गेला होता? थोडं कडक व्हावं लागेल तुम्हाला कार्यकर्त्यांना गाव पातळीवर. शिवाजी महाराजांकडे मूठभरच मावळे होते, स्वराज्य उभा केलं. आपण सगळे त्या स्वराज्याचे मावळे आहात. आपल्याला उद्याच्या काळामध्ये संघर्षाला तयार तयार राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या उद्याच्या काळामध्ये संघर्ष जो होईल, संघर्ष काय व्हायचं कारण नाही आपल्याकडे, एवढं काही आपण सहज काय करत गेलो सगळं. आज एम I D सीचा विस्तार होतोय. आज एक हजार कोटी रुपयाची गुंतवणूक एम I D सीमध्ये होते शिर्डीच्या. दोन हजार मुलांना रोजगार मिळणार. बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आहे. अपर जिल्हाधिकारी कार्यालयाचं भूमिपूजन आहे. ऐंशी कोटी आपण खर्च करतोय. आज वैद्यकीय महाविद्यालय आपण सुरू केलं, पशुवैद्यकीय महाविद्यालय सावळीविहीरला जवळजवळ तीनशे कोटी रुपये खर्च आपण तीनशे कोटी त्याचं भूमिपूजन आहे. बाबांच्या जीवनावर आधारित थीम पार्क उभा करतोय आपण, त्याच्या संदर्भात त्याचंही भूमिपूजन आहे. ज्यामुळे शिर्डीचा विमानतळाचा विस्तार असू दे, काही नवीन प्रकल्प असू दे, किमान चार ते पाच हजार तरुणांना रोजगार निर्माण करण्याची क्षमता आपण आपल्या तालुक्यात निर्माण केली आहे, मतदारसंघात निर्माण केली आहे. आहे का आजपासून कुठं आहे का? उदाहरण माझा कोपरगाव आहे, संगमनेरला आहे, सांगा ना मला तुम्ही म्हणून. तर आपल्या काही लोकांनी दुसऱ्या पदराखायला पैसे पाहिजे म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो मी. हे कोणी रास्ता रोको केलेलं नाहीये, कोणी आंदोलन केलेलं नाहीये, कोणी मागणी केलेली नव्हती. हे मतदारसंघाच्या प्रती असणारी बांधिलकी आणि साईबाबांच्या साईबाबा साईबाबाकडून मिळाला आशीर्वाद यातून आपण हे सगळं आता चित्र तालुक्याचं बदललंय, पुढे आपण बदलणार आहोत आणि सगळे प्रकल्प आपण लवकर पूर्ण करणार आहोत. आज आपल्या भागामध्ये पाऊस कमी आहे, पण सुधारपचे धरणं भरली आणि म्हणून आपल्या गोदावरी कालव्यातून सगळे आपल्या तालुक्यातील सगळे बंधारे, पाझर तलाव हे सगळे भरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, ते शंभर टक्के भरणार आहोत. मी काल निळवंड्याचं पाणी पूजन केलं, निळवंड्याचे दोन्ही कालवे सोडले, तेरपासून हेडपर्यंत जाणार आहोत. एकही बंधारा निळवंड्याच्या कमांडमधला मोकळा राहणार नाही, शंभर टक्के भरून दिले जातील अशी मी आपल्या निमित्तानं खात्री देतो. कामच आहे आपले. गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी मुख्यमंत्र्यांनी आजच शंभर कोटी रुपये आपले मंजूर केले, ज्यामुळे आपल्या कालव्याची क्षमता वाढेल. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आमदार महोदयाची मागणी काही चुकीची नाही आहे. शेवटी सरकार हे आपलं जनतेचं सरकार आहे. त्यामध्ये आज आपण वीज बिल शंभर टक्के माफ केलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा आधार आपण द्यायचं काम केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की शेवटच्या शेतमजुराच्या मुलीलासुद्धा इंजिनियर होतो झाली पाहिजे. आज एवढ्या महागडी फी परवडत नव्हती, आज सगळ्या मुलींचं शिक्षण सरकारने मोफत केलं आहे. मला वाटतं या सगळ्या योजनेचा परिणाम आज मुख्य प्रवाहामध्ये शेवटच्या माणसाला आणण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे.
या कार्यक्रमात शिर्डी ते आळंदी असे पायदिंडीमध्ये जात असताना अपघाती मृत्युमुखी पडलेल्या तालुक्यातील वारकऱ्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपये निधी मंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच माजी सचिव उद्धव देवकर यांचा सहपत्नीक सत्कार मंत्री अब्दुल सत्तार आणि मंत्री विखे पाटील यांनी केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव चौधरी यांनी केले, तर आभार संतोष गोरडे पाटील यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाभळ, राहाता.